घरच्या मिरचीच्या याच्यामध्ये आपल्या बटाट्याच्या भाजीला तरी आणायची असेल तर हा आईंचा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून आईंचा अनुभव 40 वर्षांचा आहे आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे चुलीकडचे आपले कालवण पण म्हणू शकतो आणि शिजून मस्तपैकी छान असे बटाटेही दिलेले आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना तुमच्या घरातील माणसे पण आवडीने ही भाजी खातील व तुम्ही डब्यावर पण नेशाल. तुम्ही शेतात काम करायला जात असाल दुसऱ्या बाया संगे तुम्ही पण असे आवडीने त्यांना भाजी दाखवून खाऊ शकतात. नमस्कार सर्वांना, आज आई करणार आहे बटाट्याची भाजी एकदम कालवण गावाकडच्या पद्धतीने. सर्वात पहिल्यांदा त्यांनी बटाटे चिरून घेतलेले आहे. आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बघितलंच असेल खोबऱ्याचे बारीक तुकडे आणि शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून भाजीसाठी म्हणजेच कालवणासाठी आपल्याला वापरायचे आहे आणि बटाटे चिरून घ्यायचे आहे. आणि आईंच्या हातात आता लगेचच त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, म्हणजे एवढं सर्व आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे आणि हे बारीक करून आणलं आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. कढईमध्ये टाकून घेत आहे आई आता मिरची बघा आणि चुलीवरची आपली बटाट्याची भाजी होणार आहे, गावाकडचे कालवण म्हणतो आपण. आणि बटाट्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी शेंगदाणे तसेच खोबरं, हळद तसेच धनं पण होते, हे सर्व साहित्य याच्यामध्ये आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आणलेलं आहे. मिक्सरमधून कढई ठेवलेली आहे आता आपली चुलीवरती आणि लगेचच आई तेल टाकून बघा झटपट कमी वेळेमध्ये गावाकडची बटाट्याची भाजी कशी होते. जवळजवळ 2.5-3 वगैरे तेल टाकून घ्यायचं म्हणजे भाजीला चव पण येते ना तेलाने भरपूर छान अशी. आणि आई डायरेक्ट अंदाजानुसार मीठ टाकताय बघा, विषयच नाही काही या ठिकाणी. त्याच्यामुळं म्हणतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, कारण की वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतात त्या कमी वेळेमध्ये झटपट. अनुभव सर्वात मोठा आहे. लगेच आता बटाटे स्वच्छ धुवून घेत आहे, कारण की माती लागेल असते ना, घाण पाणी निघून जातं. म्हणजे स्वच्छ धुवून घेतलं का लगेचच बटाटे आपल्याला टाकायचे आहे कढईमध्ये. मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचे बघा, काही झटपट भाजी नाही, आरामात झाली पाहिजे ते पण. मग लगेच ते शेंगदाण्याचं, खोबऱ्याचं, धन्याचं आणि हळद होती ना ते पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी. आणि काही आपण नंतर टाकणार आहे कालवण टाकण्याच्या वेळेस, म्हणजे आता फक्त शिजण्यासाठी बटाटेसाठी आपण याचाच उपयोग केला आहे. शेंगदाण्याचं त्यांचं वाटून आणले होते मिक्सरमध्ये त्याचाच. आणि वाफ दाबून 5-10 मिनटं चांगले बटाटे शिजून द्यायचे जोरदार चुलीवरती.
वाफ काढून घेतली बघा बटाटे हे आता शिजत घातले होते ते. बघते आई आता शिजले का नाही. आणि इकडे आपले ते शेंगदाणे, खोबरे, धन, हळद टाकले होते, ते मिक्स करून गेलं होतं मिक्सरमध्ये एकत्र करून आणलं होतं दळून ते. आणि हे पिवळी भाजी उभं राहिली आपली बटाट्याची कालवण गावाकडचं. विषयच नाही, म्हणजे एकदम कमी वेळेमध्ये होत झटपट. आता याच्यात चार माणसं तर पोटभर जेवले पाहिजे ना अशी भाजी होऊ राहिली बघा. नाळणी ना खराट होणार, फक्त अनुभव अंदाज महत्वाचा असतो इथे. म्हणून म्हणतो आजीच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, तुम्ही पण झटपट रेसिपी शिक्षण बटाट्याची, पिठल्याची, झिरक्याची, वांग्याची, वेगवेगळ्या शेवग्याच्या शेंगांची, बोंबलाची. आता ही भाजी ना आपली बटाट्याची उकळून द्यायची चुलीवरती, चांगलं जाळ लावला ना झटपट फक्त 5-6 मिनिटातच चांगला आरक उतरून बटाट्याचा. तरी पण आता आपल्या लाल मिरचीनेच भरपूर येणार आहे, विशेष नाही मसाले टाकायची काही गरज नसते आपल्याला. कालवणासाठी बटाट्याचे शिजून देऊ आता 5 ते 10 मिनिटात आरक उतरून बटाट्याचा तोपर्यंत. भरपूर उकळी आलेली आहे बघा, पूर्णपणे आपली बटाट्याची भाजी उकळायला सुरुवात झालेली आहे आणि एकदम आरक उतरायला यावेळेस कालवणाला आपली सुरुवात झालेली आहे. आणि याच्यानंतर आई आता भाजीला उतरून घेणार आणि म्हणजे थोडीशी आटवून देणार, कारण की आरक पण तरी पण येते आणि आरक पण उतरतो भाजीला. भरपूर छान अशी भाजी झालेली आहे गावाकडची, वेगळ्या पद्धतीने कमी वेळेमध्ये व उपलब्ध साहित्यामध्ये जर तुम्ही अशी भाजी बनवतात तर ते कमेंटमध्ये निश्चित सांगा. तुम्हाला दाखवतो मी खाली उतरल्यावर तरी कशी दिसते आता, कारण की उकळताना तरी तर आपल्याला एवढी खास दिसू शकत नाही. बघा या ठिकाणी आता बटाट्याच्या भाजीला आपली तरी पण आलेली आहे भरपूर छान अशी भाजी. आता आपली उकळून म्हणजे कालवून आता आपलं चुलीवरती उकळत होतं, त्यानंतर आरग उतारला, मग आता आपण खाली घेतलेलं आहे आता कढईला. जर तुम्ही अशी बटाट्याची भाजी झटपट बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आईंचे लगेचच या ठिकाणी भाकरी चालू आहे बघा. मिळवा पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.